यश्री शिंदेच्या हत्येचा निषेध मावळा तर्फे आरोपीला फाशीची मागणी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील मानगाव तालुक्यात मावळ प्रतिष्ठानतर्फे मानगाव बस स्थानक इथं निषेध मोर्चा दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी काढण्यात आला उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप इथं यशश्री शिंदे मृत अवस्थेत सापडली मृतदेह विचित्र अवस्थेत सापडला तिच्या शरीरावर विविध वार करून तिची हत्या करण्यात आली तिची हत्या प्रेम प्रकरणातून झाली असल्याचं बोललं जात आहे अशा क्रूरपणे हत्या करणाऱ्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष संदीप महामोनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मानगाव इथं निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी यश्री शिंदेला लवकरात लवकर न्याय मिळावा आरोपीला कठोर शिक्षा करावी परत अशी घटना घडणार नाही यासाठी मावळा प्रतिष्ठान करण्यात आली यावेळी मावळा प्रतिष्ठान पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते प्रतिनिधी राम भोसतेकर तेज मराठी मानगाव रायगड जय राम जय शिवराय हे आता इथे चार शब्द बोलतो आपण या गोष्टीसाठी का जमलो आहोत आणि का नाही आज उरणमध्ये जे प्रकरण घडलं आज आपल्या एका मावळीवरती जो अत्याचार झाला विकृत प्रकारचा अत्याचार झाला त्याविरोधात मावळा प्रतिष्ठान माणगाव रायगडकडनं आज हा जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि जाहीर मोर्चा माणगावमध्ये काढण्यात येत आहे तरी माझ्या सगळे हिंदू बंधू आणि भगिनींना हेच विनंती आहे की सगळ्यांनी जागे व्हा आणि करा कारण की काय माहितीये का, का? आम्ही करतो तर आम्हाला पाठिंबा द्या काही दिवसांनी असं नको आयला की आज तो तिथं दरवाजा खटकटायला गेलेला आहे हा आपला दरवाजा खटकणायला जाईल आणि त्याच्या विरोधात कोण उभा राहणार नाही महाराष्ट्र सरकार फक्त आमची ही, ही। मागणी आहे ती जी वकृत घटना घडलेली आहे ती भगिनी आहे ती कुठल्याही धर्माची असो आणि तो व्यक्ती असेल कुठल्याही धर्माचा असो त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई म्हणजे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आज ही घटना माणगाव तालुक्यापासून शंभर किलोमीटरच्या अंतरावरती झालेली आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण झोपला असेल हिंदू प्रत्येकाला इकडे जे ना आले ते काही रिकामे नाही आहे प्रत्येकाला काम आहे प्रत्येकाला परिवार आहे पण हे हिंदुत्वासाठी आलेत आणि त्या भगिनीसाठी इथे जमा राहिलेत माझी हीच कळकळ आहे की प्रत्येक हिंदू बांधव आणि बांध भगिनींना की प्रत्येकाने ही कळकळ बाळगा आपल्याही घरामध्ये काही मुली असतील आई बहिणी असतील फक्त त्याच्यासाठी की जर आज त्या बाहेर पडल्या तर त्यांचं संरक्षण हे महाराष्ट्र सरकार करू शकत नाही का आणि जर नाही करू शकत तर आम्हाला सांगा आम्ही तात्पर आहोत करायला ही गोष्ट